जय शिवराय हो नाही ठरलं काय ठरण्याचा आजचा दिवस नव्हता आज समजून घ्यायचा दिवस होता आज संपूर्ण प्रशासन एम एस सी बी आणि हे जे एक्सप्रेस लाईन आहे जी नागपूरपासून मुंबईला निघाली एकोणतेस पोलचं काम बाकी आहे अजून आणि जो सर्वात जास्त एफेक्टेड जो एरिया आहे त्याचा आम्ही सर्वे केला सर्वांनी मुद्दामन केला आज मी पाहिलं असेल की महसूल खाता असेल पोलिस डिपार्टमेंट असेल सर्वसामान्य बाधित होणारे शेतकरी असतील पत्रकार असतील किंबहुना एम बी एम बीचं जे युनिट युनिटवर काम करणारे आमचे सगळे फील्डवर असतील आमचे अधिकारी असतील आम्ही सर्व एकत्र येत आज पाहणी केली ज्याची अपेक्षा सहा महिन्यापूर्वी मला तीच होती की हा जो नगरचा जे माझ्या पाठीमागा जो डोंगर आहे तो आणायचा कानोबाचा डोंगर आहे ह्या डोंगर जो आहे तो अर्धा आपल्या आद्यते अर्धा नगर जिल्ह्याच्या आद्यात आहे ही आंदा आमची इथं संपते इकडून म्हणजे हा जो भाग आहे हा उत्तरेचा भाग आहे मी जिथं उभा आहे तो मागचा हा दक्षिण आहे ही पूर्व आहे ही पश्चिम आहे माझ्या उजव्यासाठी मुंबई पश्चिमेला आहे आणि ह्या नागपूर आलेली नगरमार्गे आलेली लाईन डायरेक्ट पश्चिमेला जायचं आहे म्हणजे मुंबईच्या महानगर उपनगराकडे जायची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तीस वर्षापूर्वी काही टावर जी लाईन आली म्हणजे दोनशे वीस केवीची होती किंबहुना उन्हा पाचशे किबीची होती ह्या दोन्ही ज्या इथून मागच्या ज्या झाल्या ज्या वीस वर्षापूर्वी काही तीस वर्षापूर्वी ज्या लाईन गेल्या त्यावेळेला शेतकरी अतिशय या सगळ्या गोष्टीपासून अनभिन्न होता त्याला या सगळ्या गोष्टीची तशी त्यावेळेला काय आहे शासनाचं कामे चला होऊ द्या करू द्या म्हणून पण जसं वीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये त्याने ज्या टॉवर खालचं जीवन जगून पाहिलं तेव्हा तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे टॉवर खालचं जगणं धोकादायक झालेलं आहे भीती आहे रात्रीचा जो तो मोठ्या ताकतेने जो जो प्रवाह सुटतो विद्युत त्यावेळेला त्याचा आवाज फार मोठा आहे आणि त्यावेळेला तिथं बसलेला माणूस त्या टॉवर खालचा जाणारा किंवा काम करणारा शेतकरी खूप त्या वेदना सहन करतो भीती वाटते एखादा पाण्याचा जन्म जन्माच्या टोपमध्ये पाणी असं त्याचे हात घातलेला त्याला करंट लागतो त्या असलेल्या जिथं तो इन्फेक्टेड एरिया जिथं त्यांनी ते टॉवर उभा केला त्याच्या खाली जर जमीन काम करत असताना तिथे आता आमचे कांताचं डोके म्हणून आहेत त्यांच्या इथे सातत्याने वरतून ते जे त्यांचे मनीवाले जे त्यांचं हे आहे ना सुरक्षा कवच असलेले त्यांचे ते फ्यूज काचा त्या आहे टायमाला जास्त वेगवान हवा आली का त्या आपटतात आणि क्रॅश होऊन खाली फुटून खाली येतात आणि त्या फुटल्यामुळे तिथली सगळी लोक वयभीज होतात ठीक आहे आता काही लोकांना का लोका थोड्याफार लागून चकमाई झाली असते पण नशिबाने आजपर्यंत अशी कुठलीही दुर्घटना घडलेली नाही त्यामुळे हा तीस वर्षापूर्वी वीस वर्षावर केलेला प्रयोग ही मंडळी पुन्हा नागपूर जे आली नगरच्या माध्यमातून नगरला सगळा ट्राय एरिया आहे जुन्नरच्या पुणे जिल्ह्याची अवस्था वेगळी आहे जुन्नर हा हे हब आहे कृषीचं इथे इंच इंच जमीन आमच्या एरियेकडे झालेली आहे आणि त्यामुळे इथले जमिनीमधले फुलवणारी सगळी फुलं असतील सगळी फुलं जलबेरीपासून तर मोगऱ्यापासून तर झेंडेपासून तर सगळे जेवढे ऑल टाईपचे फुलं आहेत जे अख्ख्या जगभरामध्ये जातात त्याच्यामध्ये जुन्नरचा वरचा क्रमांक लागतो फळांचा राजा आंबा कोकणला आम्ही फाईट केलेली आहे आत्ता आणि मी जे नामांकन आंब्यामध्ये आत्ता मधल्या काळामध्ये आले ते केवळ आपल्या शेतकऱ्यांनी कष्ट केलं म्हणून त्यामुळे आपण शेतीमध्ये फळांमध्ये पुढे आहोत फुलांमध्ये पुढे आहोत उसामध्ये पुढे आहोत केळीमध्ये पुढे आहोत आणि कांद्यामध्ये जर आपण विक्रमी उत्पन्न घेतो आणि काढायचं का का कांद्याची क्वालिटी बाबतीमध्ये कदाचित नाशिक हा सर्वमान्य जिल्हा असेल कांद्याला विक्रमी पिकाला पण क्वालिटीला मात्र जुन्नरचा वर जास्त राहिलेला आहे त्यामुळे हा शेती कृषीच्या बाबतीमध्ये असलेला एकदम स्वतः कष्ट करून जमिनी उभं राहणारा शेतकरी आज ह्या दोन दोन लाईनमुळे तो ऑलरेडी त्यावेळेला इफेक्टेड झाला त्या त्रासातून तो जातोच आहे पण आता पुन्हा असं होतं आहे की ज्या वेळेला तुम्हाला नगरहून घ्यायचं आहे तुम्हाला पश्चिमेला जायचं आहे तर तुम्ही इकडे दक्षिणाला जाऊन पूर्व दक्षिणच्या मध्ये ह्या काटकोणात जाऊन तुम्ही पुन्हा असं रिटर्न होत आहेत कुठे पश्चिमेला माझं म्हणणं की हे ड्राय डायरेक्शन चुकतं आहे मी सांगेल करेट साहेबांना मी प्रामाणिक सागर मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सर्व या खात्यातला ऑल डिपार्टमेंट्सला प्रॅक्टिकल खाली येऊन बघा आता मागितलेला सर्वे हा अतिशय आम्हाला चुकीचा वाटतो आणि तुम्ही कशाला कॉम्पेन्सेशन द्यायच्या मार्गात मा, मा, मार स्वतः हो तोसा सरकारच्या तिजोरीमधून हा पैसा जाणार आणि हे लोकांचा पैसा हा उद्देश नाही आहे यातला आज सगळ्यापासून आम्ही फिरतोय कुठल्याही तुम्ही विचारा लोकांना आमच्या अधिकाऱ्यांना हे सगळे आमचीच टीम आहे मी पण त्यातलं एक सहकारी सदस्य सरकारचा सदस्य आहे लोकांमध्ये वाड़ वाड़ काम करतो कोणीही आम्हाला कॉम्पेन्सेशनमध्ये किंवा आम्हाला मूल्यामध्ये वाढ वाढवून द्या दरामध्ये वाढ वाढून द्या आणि मग आम्ही काम करायला तयार आहोत असं एकही शेतकरी म्हणत नाही साहेब किती जमीन आहे आम्हाला वीस गुंठे एकोणतीस गुंठे सत्तावीस गुंठे चाळीस गुंठे एक, एक एकरचे धनेच सगळे आता दोन एकरचे मालक असतील त्यांचे वडील तर भावांचे लग्न झाल्यानंतर दोन वेगवेगळे कुटुंब झाले एक एक एकरचे मालक झाले म्हणजे या कुटुंबामध्ये आता हळूहळू हळू ही कुटुंब जशी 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 स्वतंत्र होत चालली तसे जशी यांचे जमिल्यांचा सुद्धा आकार हा वाट्याप्रमाणे कमी होत चालला त्यामुळे ही लाईन चुकते ही आतून रहदारीमध्ये जाणारी लाईन आपण गाव पाहिलं तर मोठं प्रचंड पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव पंधरा हजार मतदान काउंट होतं या गावावर विषय म्हणजे सतराची मोडी असलेली ग्रामपंचायत आहे त्यांचं जे शाळा आहे ती दहा हजार आणि पकडलं तर साडे अकरा हजार साडे अकरा हजार मुलं रोज तिथून पासआउट होतात आणि अशा भागामध्ये टॉवर चाललेले आहेत इकडे न जाता त्यांनी योग्य दिशेने आपलं वाट चालते तिसरी लाईन तरी चुकू नये दोन लाईन तर चुकल्याच आधीच्या आणि एक शेतकऱ्याने किती मूर्दंड सहन करायचा आधीच्या लाईन मोफत गेल्या आम्ही त्याचा काही परतावा मागत नाही कुणाची आम्ही लक्ष नाही ना पण तिसरीसाठी तुम्ही कितीही पैसा देऊ केला तर आम्हाला आता जमीन देता येणार नाही त्यामुळे आमची विनंती राहणार आहे शासनाला मी पण शासनाचा घटक म्हणून आम्हाला ही लाईन पाहिजेच शंभर टक्के नागपूर टू बॉम्बे हा एक्सप्रेस एक्सप्रेस असलेली पॉवर लाईन आम्हाला पाहिजेच आम्ही ते करणार करून देणार पण हा सर्वे जो आताचा आला आहे तो चुकलेला आहे जी एम दिशेने वाट तुम्ही वाटचाल केली तर जी एम ऑल तुम्हाला उत्तर द्यायला अकरा वर्षे लावली माझ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला अकरा वर्षे थांबवलेलं नाही आता मात्र तुम्हाला ज्या पॉईंटवर काम करायचं आहे ते सगळे पॉईंट्स आतून रहदारीच्या आणि गावाच्या दिशेने जात आहेत किंवा जिदा एरिकेटेड मोठे शेती करतात लोक जेवढी स्वतःची आहे तेवढी तिथं भीती वाटते त्यांना असं वातावरण आहे त्यामुळे असं जो काही समजा आता थेट उत्तरेपासून जो पश्चिमेचा मार्ग आहे म्हणजे जो माशेलला निघतो थेट आणि जो कल्याण मार्गे मुंबईत पोहोचतो अशा ठिकाणची लाईन नेणं पण सोपं आहे खर्च पण कमी आहे आणि त्याच्यातून काही तक्रारी असते एकदम शेतकऱ्यांचा तर मी हमी घेतो त्या शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करायची आणि त्या भागातून तुम्हाला मार्गस्थ करायचे आज हा विषय पटलावर एचसाठी मी मांडतो आहे की याचं उत्तर आजही ह्या अधिकाऱ्यांकडे नाही ह्या अधिकाऱ्यांना ऑलरेडी त्यांच्या त्यांच्या ज्या कामा ज्या जबाबदार त्या घेऊन त्या आलेले आहेत पॉलिसी मॅट्रोवर सगळी मंडळी वर आहेत उच्चपदस्थ आहेत मला कलेक्टरला हेच सांगायचं आहे आमच्या की हा जो रिपोर्ट आहे हा जमिनीवरचा रिपोर्ट आहे सर्व्हे आपला चुकला आहे त्यामुळे आपली लाईन चुकते आणि आपण उगच शेतकऱ्यांना बाधित करतो आहे किंवा त्यांच्या जमिनीला आपल्या त्या टॉवर उभे करून त्यांना कायमचे अपंग करतो आहे त्यांच्या जमिनीला व्हॅल्यू मिळत नाही त्यांच्या जमिनीला येणे होत नाही त्यांच्या जमिनीला कर्ज मिळत नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी वारंवार ह्याच्यामध्ये पीडित पीडित होत चाललेला आहे आम्ही धरणाच्या पाठांना जमिनी दिल्या महामार्गाला जमीन दिल्या जी एम आर टीला जमीन दिली आणि आमच्याकडे आता जमीन राहिलेली नाही त्यामुळे आम्ही पुन्हा नाशिक आम्हाला रेल्वे इच्छा अजूनसुद्धा आम्हाला जमीन नसल्यामुळे आम्हाला देता येत नाही त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय बारकाईने समजून घेतल्या पाहिजेत आणि याच्यासाठी आपल्या लाईनला जागा आहे ती जागा मोकळी आहे ती जागा सुद्धा आहेत डोंगराच्या कडेकडेने आहे ती आपण काढून देऊ आणि शंभर टक्के हे काम पूर्ण करायच्या दिशेने आपण पाऊल टाकू फक्त चर्चा करून याचे निर्णय व्हायला पाहिजेत लादून निर्णय करत असताना पोलीस बळ आजपर्यंत लोकशाहीमध्ये कधीच जनतेपेक्षा मोठं झालेलं नाही पोलीस बळ हे जनतेच्या सुरक्षिततेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठीच आहे तर मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण समन्वयाचा मार्ग काढणं केव्हाही उचित राहणार आहे आणि आपण सगळे मिळून या महाराष्ट्राला विकसित करण्यासाठी निश्चितपणे क्रांतिकारी निर्णयाच्या बाजूनेच आहोत मुख्यमंत्री आणि शासन यांना मदत करण्याचाच निर्णय आमच्या सर्वांचा आहे सुद्धा त्याच भूमिकेमध्ये आहेत फक्त वास्तव्य समजून घेऊन आपण ते लाईनं बदलावं आणि लाईनं बदलून आपण योग्य दिशेने कमी वेळामध्ये कमी अंतरामध्ये योग्य ठिकाणाहून ही लाईन पासआउट करावी त्याला आपण शंभर टक्के मदत करू लाईन पूर्ण करण्यासाठी मी कितीही वेळ शासनाचा अप्रत्य द्यायला तयार आहे आणि ती माझी जबाबदारी आहे ते माझं कर्तव्य देखील आहे